मंगळ ग्रहाचा वृषभ राशीत होणारा प्रवेश आणि गुरु ग्रहाशी जुळून येणारा युतियोग काही राशींना उत्तम लाभदायक ठरू शकतो. त्याचबरोबर येणारा काळ इच्छापूर्तीचा ठरू शकतो. यामध्ये सात भाग्यवान राशींचा समावेश आहे. या राशींना अचानक मोठे धनलाभ होऊ शकतात, नोकरीत पदोन्नती मिळू शकते आणि हा काळ सुखाचा ठरू शकतो. या सात नशीबवान राशी कोणत्या आहेत चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. जुलै महिन्यात ग्रह गोचरामुळे काही विशेष योग जुळून येत आहेत. नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. तर आत्ताच्या घडीला वृषभ राशीत नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरु ग्रह आहे. मंगळाच्या वृषभ प्रवेशानं गुरु आणि मंगळ यांचा युतियोग जुळून येणार आहे. मंगळ ग्रह सुमारे पंचेचाळीस दिवस एखाद्या राशीत विराजमान असतो. बारा जुलै रोजी मंगळ ग्रह मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. विद्यमान घडीला मंगळ स्वराशीत म्हणजेच मेष राशीत आहे. मंगळ ग्रहाचा वृषभ राशीत होणारा प्रवेश आणि गुरु ग्रहाशी जुळून येणारा युतियोग काही राशींना उत्तम लाभदायक ठरू शकणार आहे. आगामी काळ इच्छापूर्तीचाही ठरू शकतो. यामध्ये पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींची प्रदीर्घ प्रलंबित कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ जाऊ शकतो. कुटुंबातील दीर्घकाळ चाललेला वाद संपुष्टातही येऊ शकतो. व्यवसायात भरपूर नफा मिळू शकतो. त्याचबरोबर उत्पन्नही वाढू शकतं. कामाच्या ठिकाणी प्रशंसा होऊ शकते. मालमत्ता, वाहन खरेदीची इच्छासुद्धा या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर समाजात मान सन्मान वाढण्यासही मदत मिळू शकते. त्यानंतर दुसरी रास आहे वृषभ रास. गुरु आणि वडिलांकडून काही मोठा फायदा वृषभ राशींच्या व्यक्तींना होऊ शकतो. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता या काळामध्ये आहे. कुटुंबासोबत वृषभ राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवाल. शिक्षण घेण्याचे किंवा परदेशात जाण्याचे स्वप्नसुद्धा या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. वृषभ राशीच्या व्यक्ती जर गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळामध्ये हा विचार करणं अधिक फायदेशीर ठरू शकतं. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीवर चांगला परतावासुद्धा मिळू शकतो. बिझनेसमध्ये नवीन प्रोजेक्ट मिळू शकतात. समाजात मान सन्मानही वाढू शकतो. त्यानंतर तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींची प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. जोडीदारासोबत सुरू असलेले सर्व गैरसमजसुद्धा या काळामध्ये दूर होतील. नवीन मालमत्ता खरेदी विक्रीची योजना या काळामध्ये मिथुन राशीच्या व्यक्ती आखू शकतात.
करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने नवीन संधीसुद्धा या काळामध्ये मिळू शकतात. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आर्थिक बाबतीत नियोजनपूर्वक काम केल्यास मिथुन राशीच्या व्यक्तींना उत्तम लाभ मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत कुटुंबियांशी वाद होण्याची शक्यता मात्र आहे. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नये असा सल्लासुद्धा ज्योतिषी देत आहेत. त्यानंतर कर्क रास. कर्क राशींच्या व्यक्ती दीर्घकाळ अपूर्ण राहिलेल्या सर्व योजनांचा विस्तार करू शकाल. नोकरीच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळू शकेल. कुटुंबात काही शुभकार्य पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोणालाही या काळामध्ये पैसे उधार देऊ नये, नाहीतर पैसे कुठेतरी अडकू शकतात. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीसाठी सुद्धा येणारा काळ मालमत्तेच्या बाबतीत अनुकूल ठरू शकतो. मालमत्तेशी संबंधित काही गोष्टी फायदेशीर ठरू शकतात. तूळ राशीचे व्यक्ती अनावश्यक खर्चामुळे थोडे उदास राहू शकतात. तूळ राशीच्या व्यक्तींनी करिअरच्या बाबतीत मात्र कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा असा सल्ला दिला जातोय. ज्या व्यक्ती प्रेमसंबंधात आहे त्यांनी जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा असाही सल्ला दिला जातोय. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींसाठी सुद्धा येणारा काळ मनातील इच्छा पूर्ण करणारा ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. नोकरदारांना वरिष्ठांचं पूर्ण सहकार्य मिळू शकतं. नोकरीच्या शोधात असलेल्यांना त्यांच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. मात्र या काळामध्ये भावंडांकडून थोडं कमी सहकार्य मिळू शकतं. त्यानंतरची रास आणि सर्वात शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी सुद्धा या काळामध्ये प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. वाहन, मालमत्ता यांची खरेदीसुद्धा या काळामध्ये होऊ शकेल. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक तणावातूनही आराम मिळू शकतो. नोकरदारांना बरेच फायदे मिळू शकतात. नोकरी बदलण्याचा विचार मात्र मीन राशीच्या व्यक्ती करत असाल तर या काळामध्ये तसं केलं जाऊ शकतं. त्याचा फायदा नक्कीच होईल. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. अध्यात्माकडे सुद्धा अधिक कल असेल. तर मंगळ ग्रहाचा वृषभ राशीत होणारा प्रवेश आणि गुरुग्रहाशी जुळून येणारा युतियोग हा या सात राशींना उत्तम लाभदायक ठरू शकतो आणि येणारा काळ इच्छापूर्तीचा सुद्धा ठरू शकतो. यामध्ये या सात लकी राशींचा समावेश आहे. तर या सात लकी राशी आहे, यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. सदर माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जातं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.